नमस्कार मित्रांनो, केंद्र शासनाकडून देशभरात कुसुम सोलार पंप योजना राबवण्यात येत आहे. त्या अंतर्गत आत्तापर्यंत 95,700 सौर कृषी पंप बसवण्यात आले आहेत. यात सर्वसाधारण लाभार्थी घटकासाठी 76,864 सौर पंप बसवण्यात आले असून या सर्वसाधारण घटकासाठी बसवण्यात आलेल्या पंपासाठी आतापर्यंत 140 कोटी रुपये अनुदान महाऊर्जा कार्यालयास वितरित केले गेलेले आहे. यात सर्वसाधारण गटासाठी 154 कोटीची आवश्यकता होती. त्यामुळे उर्वरित 14 कोटी रुपयाचा शासनाकडून GR काढून 14 कोटी महाऊर्जा कार्यालयास देण्यात आले आहेत. सर्वसाधारण घटकासाठी एकूण शासन हिश्श्यापोटी 250 कोटी तरतूद मंजूर करण्यात आली होती. त्यापैकी 154 कोटी महाऊर्जाला प्राप्त झाले आहेत. तसेच अनुसूचित जमाती लाभार्थ्यासाठी आतापर्यंत 7,400 सौर पंप बसवण्यात आले आहेत. या बसवलेल्या पंपासाठी एकूण 99 कोटी रुपयाची आवश्यकता होती. त्यापैकी आतापर्यंत 50 कोटी रुपये देण्यात आले होते आणि 11 फेब्रुवारी रोजी 38 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. त्यापैकी 10 कोटी रुपये शासनाकडून महाऊर्जेला देण्यात आलेले आहेत. या शासनाने मंजूर केलेल्या निधीमुळे सौर पंप बसवण्याच्या प्रक्रियेला चालना मिळणार असून यावर्षी उर्वरित 23,000 पंप मार्च अखेरपर्यंत बसवण्यात येणार आहेत आणि त्यापुढील 1 लाख पंपाचे उद्दिष्ट हे एप्रिल 2025 पासून चालू होणार आहे. एप्रिल महिन्यात 1 लाख अर्जदारास पंप निवडीचा ऑप्शन येणार आहे. त्यानंतर अर्जदाराच्या सर्वेक्षणाचे काम होणार असून लगेच सौर पंपाचे साहित्य त्या शेतकऱ्यांना दिले जाणार आहे आणि लगेच जुलैपर्यंत पंप बसवून चालू करून दिला जाणार आहे. कुसुम सोलार पंप योजनेतील अर्जदाराचा समावेश हा मागेल त्याला सौर पंप योजनेत केल्यामुळे या योजनेद्वारे सौर पंप बसवण्यात येणार आहेत. शेतकऱ्यांना दिवसा 8 तास वीज मिळावी यासाठी 2024 या वर्षी शासनाकडून मागेल त्याला सौर पंप योजना चालू केली होती. या योजनेत शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीच्या मालकीनुसार 3 HP, 5 HP आणि 7.5 HP pump देण्यात येतो. 3 HP pump हा 2.5 एकर जमीन असणाऱ्या शेतकऱ्याला, तर 2.5 एकर ते 5 एकर जमीन असणाऱ्या शेतकऱ्यांना 5 HPचा पंप दिला जातो आणि 5 एकरपेक्षा जास्त जमीन असणाऱ्या शेतकऱ्यांना 7.5 HPचा पंप दिला जातो. यात विहीर, बोरवेल, नदी, शेततळे, तलाव याची नोंद असणारे शेतकरी सहभाग घेऊ शकतात. धन्यवाद.